2014 सालापासून मोदींची सुरू असलेली घौडदौड काही केल्या थांबायला मागत नव्हती. 2019च्या निवडणुकात तर आधीपेक्षाही भयानक पराभव विरोधकांना स्वीकारावा लागला होता. मोदींचा सूर्य आकाशात तळपत होता, सर्वांची सलामी घेत होता, पण उगवलेला सूर्य आपल्या ठरलेल्या नियमाप्रमाणे अस्ताला जातोच. 2021 नंतर मात्र विरोधकांनी गिअर बदलला. पाहता पाहता त्यांनी गाडी मोदींच्या वेगाबरोबर स्पर्धेत आणली. त्यासाठी विरोधकांनी सर्वात आधी स्वतःला आरपार बदलवून घेतलं. स्वतःचे कपडे बदलले, राजकारणाचं ग्राउंड बदललं, स्वतःची भाषा बदलली, दृष्टिकोन बदलला आणि विचार व कृती देखील बदलली. यातले सर्वात पहिले अग्रणी होते ते प्रकाश आंबेडकर आणि चंद्रशेखर आझाद. या प्रवाहात नंतर सामील झाले राहुल गांधी आणि अखिलेश यादव. या चौघांनी याआधी केवळ स्वकेंद्रित राजकारणावरच भर दिला होता, पण त्या राजकारणात सपाटून मार खाल्ल्यानंतर त्यांनी स्वतःची भाषा बदलली, स्वतःला स्वकेंद्रित राजकारणातून मुक्त करत नव्या समूह केंद्रित राजकारणाची पायाभरणी केली आणि तिथून सुरू झाला एक नवीन प्रवाह. भारताचं सामाजिक आणि सांस्कृतिक राजकारण मंदिर आणि मस्जिदवरून पुन्हा एकदा जल, जंगल आणि जमिनीवर आलं. मीडियात, राजकारणात, उद्योगधंद्यात, शिक्षण क्षेत्रात कुणाची किती भागीदारी आहे, कुणाचा सत्तेत वाटा किती आहे, कोणत्या जातीचे सर्वात जास्त अधिकारी आहेत, कोर्टाची कॉलेजियम सिस्टम काय असते, ती कशी अन्यायकारक आहे, हे प्रश्न निवडणुकीचे मुद्दे बनले. लोकांना मंदिराच्या चावडीवरून थेट संविधानाच्या स्टडी ग्रुपपर्यंत चालवत आणलं. पण हे काय पहिल्यांदा घडत होतं का राजकारणात? नाही ना. या राजकारणाची आखणी, या राजकारणाचा सिलेबस खूप आधीच एका मास्तरानं लिहून ठेवला होता. त्यानं नुसता लिहिला नाही तर तो अंमलात आणून सत्ता देखील मिळवली होती. त्याच सिलेबसची उजळणी करून आज या विरोधक नेत्यांनी हरलेलं मैदान थोडंसं का होईना पण जिंकलंय जरूर. आणि त्या मास्तरचं नाव आहे बहुजन नायक कांशीराम. होय, कांशीराम. भारताच्या आजच्या राजकारणाची जी स्थिती आपण पाहतोय त्याची पायाभरणी करणारे नायक हे कांशीरामच होते. नमस्कार, मी Vaibhav Chhaya. Vaibhav Chhaya Talks या आपल्या यूट्यूब चॅनलच्या मीमांसा या सेगमेंटमध्ये मी आपलं खूप खूप स्वागत करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर भारतात मागास जातींच्या राजकीयदृष्ट्या सजग होण्याचं श्रेय हे निस्संदेहपणे कांशीराम यांनाच जातं. त्यांनी आपल्या कार्यानं आणि ध्येयानं समाजाला एक नवीन दिशा दिली. अत्यंत दुर्लक्षित आणि शोषित घटकांना एकत्र आणून त्यांना राजकीय पटलावर जागा मिळवून दिली. आणि म्हणूनच बदलत्या राजकीय समीकरणांमध्ये, नव्या नेतृत्वांच्या उदयांमध्ये कांशीरामजींना पुन्हा समजून घेण्याची ही महत्त्वाची वेळ आहे.
उत्तर भारताचं राजकारण आजही मंडल आयोगाच्या चर्चेपुरतंच मर्यादित आहे. आपण अजूनही मंडल की कमंडल या प्रश्नाभोवतीच फिरत राहतो. मंडलच्या याच काळामध्ये पहिल्यांदाच भारतातल्या इतर मागास जाती जमातींना स्वतःच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक हक्कांची व्यापक स्तरावर जाणीव झाली होती. कांशीराम DRDOमध्ये वैज्ञानिक होते. 1970 साली आलेल्या इलिया पेरुमल कमिशनच्या अहवालामुळे देशातील पूर्वास्पृश्यांवरील अत्याचाराचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला होता. त्याला प्रत्युत्तर म्हणून दलित पॅन्थर जोमानं कार्यरत होती. पूर्वास्पृश्यांची जोरदार प्रतिक्रिया तत्कालीन व्यवस्थेनं पाहिली. पण हे सर्व घडत असताना कांशीराम यांनी मात्र प्रतिक्रियावादी न बनता बेसिक स्ट्रक्चरवर काम करायला प्राधान्य दिलं. सर्व मागास जाती जमातींना त्यांनी एकत्र करून राजकीय ताकद बनवण्याचं मिशन सुरू केलं. त्यासाठी त्यांनी आधी 1981 साली दलित शोषित समाज संघर्ष समिती म्हणजेच DS4ची स्थापना केली. 1982 साली द चमचा एज या पुस्तकातून काँग्रेसच्या वळचणीला जाऊन बसलेल्या मागासवर्गीय नेत्यांवर सडकून टीका केली. 1983 साली त्यांच्या DS4ने एका लाँग सायकल रॅलीचं आयोजन केलं, ज्यामध्ये 3 लाख लोकांनी भाग घेतला होता. त्या रॅलीनं कांशीराम यांचं नाव देशभरात पोहोचवलं आणि बरोबर 1984मध्ये त्यांनी बहुजन समाज पार्टीची स्थापना केली. तेव्हापासून कांशीराम पूर्ण वेळ राजकीय सामाजिक कार्यकर्ता बनले. कांशीराम यांनी पक्ष संघटनेच्या दिशा आणि भविष्याची आखणी स्वतः केली. DS4 सामाजिक प्रबोधनासाठी, बामसेफ कर्मचाऱ्यांच्या एकजुटीसाठी आणि बसपा राजकीय भविष्यासाठी. इतकी सिंपल आखणी होती ती. व्यवस्थेविरोधात लढायचं असेल तर केडर मजबूत हवा, तो विचारी आणि कृतिशील कार्यकर्ता हवा. यासाठी ते स्वतः केडर कॅम्प घ्यायचे. बामसेफच्या माध्यमातून त्यांनी सर्व शेड्यूल कास्ट कामगारांची एकत्रित मूठ बांधून त्यांचे वेल क्वालिफाईड केडर तयार केले. अनेक वर्षांच्या कठोर परिश्रमाने आणि प्रभावी संघटन कौशल्याने त्यांनी बहुजन समाज पार्टीला सत्ता मिळवून दिली. हे सर्व सांगण्याचं कारण इतकंच की कुणाचा सत्तेत किती वाटा आहे, कुणाची लोकसंख्या किती, कुणाची हिस्सेदारी किती, हे प्रश्न, हे नेरेटिव्ह आजची पिढी राहुल गांधींच्या आणि अखिलेश यादवच्या तोंडून ऐकते. पण या नव्या पिढीला ठाऊक नसावं की ही भाषा, हे प्रश्न कांशीराम साहेबांनी आधीच मांडून ठेवलेत. राहुल आणि अखिलेश फक्त त्या प्रश्नांची उजळणी करतायत. आजही 50 वर्षांनंतर लोकांना कांशीरामजींची भाषा अपील होते, हे फार महत्त्वाचे आहे. काँग्रेस आणि समाजवादी पार्टी या दोन्ही पक्षांनी त्यांच्या संघटनात्मक फ्रेमवर्कमध्ये बरेच बदल केलेत. ठिकठिकाणी अप्पर कास्ट लिडरशिप जरी संपवली नसली तरी त्याला एक मार्जिनल लिडरशिपचा एक समांतर पर्याय जरूर समोर आणण्याचा प्रयत्न केलाय. कधी नव्हे ते काँग्रेसने एक मागासवर्गीय माणूस अध्यक्षपदी विराजमान केलाय. सपानं उत्तर प्रदेशात तिकीट वाटपामध्ये यादव दबदबा कमी ठेवला आणि ही खरंच खूप मोठी गोष्ट होती.
चंद्रशेखर आझाद सारखा तरुण फायर ब्रँड नेता, ज्यानं आपल्या सामाजिक आणि राजकीय आयुष्याची सुरुवात करताना कॉलेज लेव्हलवरच्या आंदोलनातून केली. त्याची भाषा, वर्तन एकदम कांशीराम स्टाईलचंच. सुरुवातीचं संघटन भीम आर्मी, अतिशय लढाऊ आणि जहाल संघटना. भीम आर्मीमुळे 90त जन्मलेल्या तरुणांना नवा आवाज मिळाला. कांशीराम सायकल चालवायचे. बदलत्या काळानुसार चंद्रशेखर बुलेट चालवत होता. त्याची फॅन फॉलोईंग ग्रेट होती. त्यानेही तेच प्रश्न उपस्थित केले जे कांशीरामजींनी केले होते. मागच्या 10 वर्षात अनेकदा तुरुंगवास घडला, पण त्यानं संघर्ष सोडला नाही. त्यानं नेहमी राजकीय मैत्री जोपासण्याचा प्रयत्न केला, पण पॉलिटिकली छुप्या किंवा उघडपणे तो सरेंडर झाला नाही. त्याला लोकसभेत पोचायचं होतं. त्यासाठी सर्वात आधी त्यानं मतदारसंघ बांधला, एकूण एक तालुका पिंजून काढला, लोकसहभाग वाढवला आणि कांशीरामना फॉलो करत आज लोकसभेचा दरवाजा उघडवून घेतलाय. कांशीराम नेहमीच स्पष्टपणे म्हणाले की माझा पक्ष हा नेहमी सत्तेचं राजकारण करतो आणि कोणत्याही प्रकारे आम्हाला सत्तेवर येणं गरजेचं आहे, कारण ते बहुजनांच्या आत्मसन्मान आणि आत्मबलासाठी आवश्यक आहे. उत्तर भारताच्या राजकारणात गैरब्राह्मणवादाची शब्दावली ही BSPनेच प्रचलित केली. आज बहुजनवादाची भाषा ही भारतीय राजकारणाची भाषा बनू पाहते, त्याचं श्रेय आधी बाबासाहेब आणि मग कांशीराम यांचंच. हे मीमांसा करण्याचं आजचं प्रमुख कारण होतं की ज्या मार्गांचा अवलंब करत कांशीराम यांनी संसदेत बाबासाहेबांचा हत्ती घुसवला, त्या मार्गाचा अवलंब करत आज चंद्रशेखर आझाद, राहुल गांधी, अखिलेश यांनी संसदेच्या दारांना उघडलंय. यात बाळासाहेब आंबेडकर आणि मायावती मात्र सपशेल फेल झालेत. ते का फेल झाले हा वेगळा विषय आहे. पण एक गोष्ट ठळकपणे अधोरेखित झाली की आंबेडकरी राजकारणाचे नरेटिव्ह घेऊन भारतात राजकारण करता येतं, सफल होता येते, राजकीय सत्ता हस्तगत करता येते, हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. फक्त त्यासाठी जिंकण्याचं राजकारण करता यायला हवं, किंबहुना जिंकण्याची इच्छाशक्ती असायला हवी. कधी नव्हे ते खासदारांनी शपथ घेताना जय भीम जय संविधानचा नारा दिला. आपलं संरक्षण कवच हे संविधानच आहे आणि आपला युद्धघोष जय भीमच आहे, हे संपूर्ण भारताला मान्य करावं लागलंय. बाबासाहेबांनी दगडावर लावलेल्या झाडाला पालवी फुटायला आत्ता कुठे सुरुवात झाली आहे. पाहूयात भविष्यात काय होतं. तोपर्यंत सप्रेम जय भीम, जय संविधान. आशा आहे की ही मीमांसा तुम्हाला आवडली असेल. काही सूचना असतील तर नक्की कळवा. पुढच्या भागात मी त्यात जरूर बदल करील. तुर्तास तुम्ही इथे आलात, व्हिडिओ पाहिलात, खूप आनंद झाला मला. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ जरूर शेअर करा. धन्यवाद.
हैं अयोध्या के राम. फूले भीम का बेटा कितना निकला है तूफान, इस काम का किसी को भी मांगता ना दाम. वाजीवा धन्य कांशीराम, वाजीवा धन्य कांशीराम, वाजीवा धन्य कांशीराम, वाजीवा धन्य कांशीराम, वाजीवा धन्य कांशीराम.